नमस्कार, मी डॉक्टर Tejshri Telkhade Wadaskar. मी रेडिएशन ऑन्कोलॉजिस्ट आहे. Siddharth Gupta memorial cancer hospital येथे रेडिएशन ऑन्कोलॉजी विभागात मी विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहे. रेडिएशन ऑन्कोलॉजी विभागात आम्ही एक्सटर्नल बीम रेडिएशन आणि इंटरनल रेडिएशन म्हणजेच brachytherapy या सर्व सुविधा उपलब्ध करून देतो. तर या व्हिडिओत आपण जाणून घेऊ brachytherapy म्हणजेच इंटरनल रेडिएशन विषयी. brachytherapy ही सर्वायकल कॅन्सर, एंडोमेट्रियल कॅन्सर या प्रकारच्या गायनेकोलॉजिकल कॅन्सर्समध्ये उपयोग केली जाते. त्याचप्रमाणे इसोफेजियल कॅन्सरमध्ये सुद्धा brachytherapy यूज केली जाते. त्याला इन इंट्राल्युमिनल रेडिओथेरपी असं म्हणतात. आता रेक्टल कॅन्सरमध्ये सुद्धा ब्रॅकीथेरपीचा वापर ऑर्गन प्रिझर्वेशन टेक्निक्समध्ये केला जात आहे. काही हेड अँड नेक कॅन्सर्समध्ये सुद्धा आजार पूर्णपणे बरा करण्यासाठी वापरली जाते. तर ब्रॅकीथेरपीमध्ये छोट्याशा ऑपरेशनद्वारे अप्लिकेटर कॅन्सरच्या अगदी मुखाशी ठेवल्या जाते. हे अप्लिकेटर प्रत्येक ऑर्गनच्या साईटनुसार, ज्या ऑर्गनचा कॅन्सर आहे त्या साईटनुसार हे वेगवेगळे अप्लिकेटर्स उपलब्ध असतात. तर हे अप्लिकेटर एका छोट्याशा ऑपरेशनद्वारे कॅन्सरच्या अगदी मुखाशी आम्ही ठेवतो आणि त्या applicator through iridium one ninety two नावाचा ब्रॅकीथेरपीचा जो सोर्स असतो, ज्याच्यातनं रेडिएशन बाहेर पडतं, त्या रेडिएशन सोर्सला अप्लिकेटर थ्रू आम्ही कॅन्सरच्या अगदी मुखाशी नेऊन ठेवू शकतो आणि तेथे रेडिएशन प्लॅनिंग केलं जाते आणि त्या प्लॅनिंगनुसार रेडिएशनचा डोस डिलिव्हर करण्यासाठी आवश्यक तितका वेळ तो सोर्स तिथे थांबतो आणि रेडिएशनचा डोस डिलिव्हर करतो. तो डोस डिलिव्हर झाल्यानंतर तो सोर्स रिमोट कंट्रोलच्या सहाय्याने परत मशीनमध्ये येऊन थांबतो. तर या प्रकारच्या ट्रीटमेंट्समुळे आता रेडिएशन एक्सपोजर, जे आधी रेडिएशन ऑन्कोलॉजिस्टना यामुळे रेडिएशन एक्सपोजर होत होतं, रिमोट कंट्रोलच्या सहाय्याने आता रेडिएशन एक्सपोजर बऱ्याच प्रमाणात कमी होऊन आता ही ट्रीटमेंट बऱ्याच अंशी सेफ झालेली आहे आणि पेशंटला हाय डोज रेडिएशन या थेरपीद्वारे मिळत असल्यामुळे पेशंटला जो आधी ट्रीटमेंटसाठी भरपूर वेळ लागायचा, बराच वेळ अप्लिकेटर आत ठेवून पेशंटला राहावं लागायचं, तो जो वेळ आहे तो सुद्धा आता हाय डोज रेडिएशनच्या उपलब्धतेमुळे बऱ्याच प्रमाणात कमी झालेला आहे. तर brachytherapy ही सुविधा आमच्याकडे उपलब्ध असून गायनेकोलॉजिकल कॅन्सरसाठी प्रामुख्याने आम्ही ती यूज करतो. brachytherapy ही आमच्याकडे गव्हर्नमेंटच्या स्कीम थ्रू उपलब्ध आहे आणि याचा लाभ cervical cancer, endometrial cancer, oesophageal cancer तसेच रेक्टल कॅन्सर या कॅन्सरचे patient Siddharth Gupta memorial cancer hospital येथे घेऊ शकतात.